राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. राहता शहरातील वीरभद्र क्रीडा मंडळाचे सदस्य चांगदेव वारुबा पाडेकर व सुभाष कारभारी चौधरी यांनी नर्मदा परिक्रमेचे सुमारे 3500 किलोमीटरचा नर्मदा परिक्रमा 100 दिवसात पायी चालत ही परिक्रमा यशस्वीपणे पूर्ण केली. चांगदेव पाडेकर व सुभाष चौधरी यांचे राहता शहरात आगमन होताच वीरभद्र क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांनी त्यांचं फटाक्यांच्या आतषबाजीत व ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत केलं. यावेळी राहता शहरातील महादेव मंदिरात नर्मदेच्या पाण्याचा अभिषेक करण्यात आला. तसेच वीरभद्र महाराजांचं दर्शन घेत वीरभद्र देवालयाच्या वतीनं चांगदेव पाडेकर व सुभाष चौधरी यांचा सन्मान करण्यात आला. तसेच पाडेकर व चौधरी या दोन्ही कुटुंबाच्या वतीनं कन्यापूजन करण्यात आलं. यावेळी परिसरातील कन्यांचं पूजन करत त्यांनी दर्शन घेतलं. या प्रसंगी उद्योजक राजेंद्र बाबळे, सचिन बोठे, सतीश गुंजाळ, बाळासाहेब बोरकर, बाळासाहेब सोनटक्के, चांगदेव गिधाड, दत्ता सदाफळ, मकरंद लावर, गोटू बोरकर, ज्ञानेश्वर सदाफळ, दशरथ तुपे, आप्पा साळुंखे, बापू बागुल, अक्षय बोठे, सुभाष पाडेकर, अनिल पाडेकर, अमोल लोहाटे, शुभम सदाफळ, भोजराज चौधरी, अमोल सदाफळ, गणेश पाडेकर, अविनाश पाडेकर, शारदा पाडेकर, जयश्री पाडेकर, सुरेखा पाडेकर, कविता दिवटे तसेच वीरभद्र क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य तसेच वीरभद्र देवस्थान विश्वस्त तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
3 महिन्याचा प्रवास होता, एकदम छान प्रवास झाला. भरपूर अडीअडचणी आहेत आणि चांगलंही पण आहे. सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. प्रवास खूप छान होता. कुठल्याही प्रकारचे आम्हाला त्रास वगैरे काही झालेला नाही.
नर्मदा मैयाचा जो परिक्रमेचा अनुभव आहे हा प्रत्यक्ष नर्मदा मैयाची कृपा झाल्यावरच बोलवलं जातं. आपण किती म्हणलं तर निघणं होत नाही. माझ्या मित्रांनी सांगितलं, तिसऱ्या दिवशी मी निघालो का तर त्या टायमाला बोलवून आलं म्हणून त्या पद्धतीने आम्ही निघालो आणि 3-3.5 महिन्याचा प्रवास सुखरूप केला. आणि अज्ञानात सुख असतं, पुढं काय आहे माहीत नाही तरी पण आपण चालत राहा आणि एवढंच कर्तव्य करायचं. मैया आपल्यासाठी भरपूर देते. आपल्या पुढे अनेक दाते हजर असतात, रात्रीचे झोपण्याचे आश्रम असतात, सगळ्या सोयी होतात. आणि म्हणून आपल्याला जो जो आनंद आहे तो जीवनाच्या पुढच्या मार्गासाठी कामं येतो आणि त्या आनंदाचा अनुभव घेणं हा सर्वात मोठा आनंद आहे.
आज आमचे मित्र आले, बऱ्याच दिवसांनी भेटले, खूप आनंद वाटला. नर्मदा परिक्रमा त्यांची पूर्ण झाली आणि त्याचं खरोखर समाधान आमच्या वीरभद्र क्रीडा मंडळाला आहे.
नर्मदे हर. नर्मदेच्या कृपेने नर्मदा मैयाने परिक्रमा अति आनंदाने आणि अनुभवपूर्वक त्यांच्याकडून करून घेतली. त्यामुळे नर्मदा मैयाचे खूप खूप म्हणजे भोले बाबाचे पण आभार आणि खूपच छान परिक्रमा झालेली आहे. त्यांना जो अनुभव आला तोच अनुभव मैयाने आम्हालाही बोलवावं, आम्हालाही द्यावं, अशी मैयाच्या कृपेने आम्ही विनंती करतो मैयाला.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.